नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीनही महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये एकत्रित मिळणार आहेत.
राज्यातील गरीब शेतकऱ्यांची सरकारकडून कर्जमाफी केली जाणार आहे. शेतकरी कर्जमाफीचा दिलेला शब्द सरकार नक्की पाळेल असा ठाम विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. जिल्ह्यातील तब्बल वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात तीन कोटी सहासष्ट लाख रुपये जमा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण झाले. या ठिकाणी बघू शकतात रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट. थकबाकी कर सवलत बंद, नागरिकांना आता शंभर टक्के कर भरण्याची सक्ती. ग्रामपंचायतीतील मालमत्ता कर, पाणीपट्टी व दिवाबत्ती करांच्या थकबाकीवर देण्यात येणारी पन्नास टक्के सवलत योजना आता बंद करण्यात आली. सोयाबीन दरात परत घसरण, शेतकऱ्यांची वाढली चिंता. मागील आठवड्यात सोयाबीनला दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता. मात्र सध्या या दरामध्ये पन्नास रुपयांनी घसरण झाल्यामुळे पुढील काळात दर वाढतील की आणखी कमी होतील. सीलिंग जमीनधारकांना मोठा दिलासा, कुटुंबातील हस्तांतरण व वारसांना देताना शुल्क माफ. राज्य सरकारचा मोठा निर्णय, जमीनधारकांमध्ये समाधान. नऊ डिसेंबरपासून धान विक्री केलेल्या जवळपास दोन हजार पाचशे शेतकऱ्यांचे चुकारे अद्यापपर्यंत त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. सरकारी अनास्था. एकूण बावीस कोटींचे धानांचे चुकारे अद्याप देखील प्रलंबित आहेत. सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या खिशामध्ये महाविस्तार ए आय शेतीविषयक सल्ला व शेतमालांच्या भावासह मिळतात अनेक अपडेट. आता शेतकऱ्यांचे बाजारभावांकडे लक्ष. तूर मळणीला सुरुवात झाली, खर्चाच्या तुलनेत भाव मिळण्याची अपेक्षा. जमिनी विकू नका, पाच वर्षानंतर तुमच्या जमिनीचे भाव दहा पटीने होतील. लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर बोलताना राज्याचे महसूल मंत्र्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. ई केवायसी नंतर लाभ बंद झालेल्या महिलांची अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून पडताळणी होणार. पात्र लाडक्या बहिणींना तीन महिन्याचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळू शकतात. म्हणजेच की नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये मिळतील व जानेवारी महिन्याचे म्हणजेच की या महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण चार हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. दोन हजार सातशे रुपयांचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. निळकंठेश्वर सहकारी साखर कारखान्यांकडून ऊस उत्पादन, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पहाटे वाढला गारठा आणि पाच दिवस ढगाळ वातावरण असेल. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडतील याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तब्बल तीन वर्षानंतर सोयाबीनचा दर पोहोचला सहा हजारांपर्यंत. हमीभाव केंद्र बंद आहेत. सांगली मार्केट यार्डामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशे रुपयांपर्यंत दर मिळाला आहे.
भाववाढीची झळाळी पण हात रिकामेच. हंगाम संपताच हळदीच्या दरामध्ये वाढ झाल्याने व्यापाऱ्यांची चांदी. साठा करणाऱ्यांनाच भाववाढीचा फायदा. सध्या हे दर सरासरी सोळा हजार रुपयांच्या घरामध्ये पोहोचले आहेत. मतदानाची निशाणी उठून दिसणार. निवडणुकीत म्हैसूर शाई वापरणार. राज्य निवडणूक आयोगाने घेतला महत्त्वाचा निर्णय. आगामी जिल्हा परिषद म्हणजेच की सात तारखेला, येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषद निवडणूक आहे, त्यामध्ये या शाईंचा वापर होणार. पीक पाहणी सहाय्यकांचा जीव टांगणीला, ना विमा ना मोबदला. भोकरदन तालुक्यातील ई पीक पाहणीचे मानधन रखडले. एकशे शहाण्णव सहाय्यकांमध्ये पसरली तीव्र नाराजी. लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यांच्या दीड हजार रुपयांची सध्या प्रतीक्षा आहे. याबाबत सरकारने अजून कोणतीच घोषणा केलेली नाही. यावेळी पैसे जमा होण्यास थोडा उशीर लागू शकतो अशी चर्चा आहे. अजितदादांच्या निधनामुळे मंत्रिमंडळाची आजची बैठक देखील रद्द करण्यात आली. या दरम्यान दर महिन्याच्या सात तारखेपासून खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होते. आपल्या राज्यात अवकाळीचे संकट, या आठ जिल्ह्यांना विजाच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. हवामान विभागाच्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, अहिल्यानगर, नंदुरबार, जळगाव, धुळे आणि नाशिक या आठ जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी विजाचा कडकडाट आणि वाऱ्यांचे वेग देखील वाढू शकतो. त्यामुळे नागरिकांनी विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले. लाडक्या बहिणीचा शब्द पाळणार, एकवीसशे रुपये देऊनच दाखवणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत, सहा महिने झाली तरी नुकसान भरपाई नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. केंद्र सरकारचा पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता गेल्या महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. पीएम किसानचा हप्ता मिळाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता खात्यात जमा होतो. त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत म्हणजेच की पंधरा फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आठवा हप्ता जमा होण्याची शक्यता अधिक आहे. हिंगोलीमध्ये हळदीला भाव पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल सध्या आहे. धान्याच्या चुकाऱ्याची रक्कम आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांचे थकीत चुकारे जमा करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. आज धान चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. चांदीच्या दरामध्ये पंचेचाळीस टक्क्यांनी घसरण. गुंतवणूकदारांना भीती, खरेदी ठप्प, विक्रीचा वेग वाढला. सराफा दुकानामध्ये दागिने मोडणाऱ्यांची गर्दी अधिक आहे. ढगाळ हवामानामुळे कांदा, गहू पिकांवर रोगराई वाढली, उत्पादन घटण्याची शक्यता आहे. भारतातील टॅरिफमध्ये अमेरिकेद्वारे कपात, आता पंचवीस ऐवजी अठरा टक्के टॅरिफ लागू करण्यात आला. पंतप्रधान मोदींशी चर्चा केल्यानंतर ट्रम्प यांची मोठी घोषणा.
दुधनी तुरीचे दर नऊ हजारांच्या पार, तुरीला कमाल नऊ हजार चारशे रुपयांचा दर आहे. हमीभावापेक्षा देखील जास्त दर. एका वर्षात पाचव्यांदा नियम मोडल्यास गाडींची नोंदणी आणि लायसन देखील रद्द. मोटार वाहन कायद्यामध्ये मोठा बदल, चालकांना वाहतूक नियमांचे उल्लंघन चांगलेच महागात पडणार. लाडकी बहीण योजनेमध्ये सहा लाखांवर पात्र लाभार्थी आहेत. यातील अठ्ठावन्न हजार लाभार्थ्यांचा लाभ थांबविण्यात आला, म्हणजेच की अनुदान थांबविण्यात आले. आंदोलनामुळे या सर्वेक्षणाला आता विलंब लागणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार लाडक्या बहिणींचे सर्वेक्षण आले वांद्यामध्ये. अनुदानातील खतासोबत लिंकिंगचा प्रकार नको, मापदांचे पालकमंत्र्यांना निवेदन. बदलत्या हवामानाचा आंबा पिकांना फटका, खबरदारी घेण्याचे कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आले. थंडी ओसरायला सुरुवात, दिवसा गरमी, रात्री थंडी, विषम हवामानामुळे साथीचे आजार वाढले. काल सोन्यामध्ये बत्तीस हजार तर चांदीमध्ये दीड लाखांची घसरण झाली. सत्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची फार्मर I D नोंदणी पूर्ण, उर्वरित नोंदणीसाठी तालुका स्तरावर प्रयत्न आहेत. उर्वरित शेतकऱ्यांनी नोंदणी करणे अपेक्षित. शेतकऱ्यांचा संताप तर व्यापाऱ्यांची बल्ले बल्ले. सोयाबीनला साडेपाच हजारांचा उच्चांकी भाव, भाववाढीचा केवळ व्यापाऱ्यांना फायदा झाला. नेमका शेतकऱ्यांकडील माल संपल्यानंतर आता बाजारामध्ये पाच हजार पाचशे रुपयांपर्यंत भाव पोहोचला आहे. हरभरा पीक विविध रोगांच्या विळख्यात, बदलत्या हवामानाचा बसतोय फटका, उत्पादनामध्ये घट होण्याच्या भीतीने वाढली शेतकऱ्यांची चिंता. कृषी यांत्रिकीकरण योजनेचे अनुदान रखडल्याने शेतकऱ्यांकडून संताप, खाजगी कर्ज काढून खरेदी केली अवजारे, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. युरिया खताची गोणी आता पंचेचाळीस ऐवजी चाळीस किलोचीच, किमतीमध्ये बारा रुपयांची कपात करण्यात आली. ई केवायसी नाही तर सिलेंडर देखील नाही. तीस टक्के ग्राहकांची ई केवायसी अपूर्ण. ई केवायसी न केल्यास सिलेंडर वितरण थांबवले जाणार. मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, गॅस सिलेंडर मोफत. म्हणजेच की दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी मोठी घोषणा केली. आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिल्लीला आम्ही होळी आणि दिवाळीसाठी मोफत सिलेंडर देण्याचे वचन दिले होते. तो निर्णय आता आज मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला. यासाठी आम्ही दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला, अशी माहिती रेखा गुप्ता यांनी दिली. त्यामुळे आता दिल्लीकरांना दोन गॅस सिलेंडर आता मोफत मिळणार आहेत.